मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय HUF, Hindu Undivided Family, अर्थात हिंदू अविभाजित कुटुंब. आता HUF हा शब्द सामान्यतः भारतातील कायदेशीर, खास करून कर घटक असलेल्या हिंदू अविभाजित कुटुंबांसाठी संबंधित राहतो, म्हणजे इतर धर्मियांसाठी हा विषय नाही. आता पूर्वी एकत्र कुटुंब होतो आणि एकत्र कुटुंबामधला एक कर्ता होता, बाकीचे ते सगळे त्याचे घटक पक्ष, आपण त्याला कोपार्सनर म्हणतो. आणि या हिंदू अविभाजित कुटुंबियांकरता भारतीय न्यायव्यवस्थेने त्यांना एक युनिक आयडेंटिटी पण दिली. कारण पूर्वी सगळं एकत्र कुटुंब राहायचं, सगळं आपल्या आलेल्या कमाई ती त्या कर्त्याकडे सुपूर्द करायची आणि कर्ता या सगळ्या अख्ख्या कुटुंबियांच्या वतीने खर्च करायचा. म्हणजे पैसा सगळा त्याच्याकडे आला म्हणजे हा त्याचा पैसा नाही होत, तो HUF म्हणजे पूर्ण त्या कुटुंबियांचा पैसा होता. कालांतराने ही जी संकल्पना होती त्या संकल्पनेमध्ये पाणी घालत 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 त्याच्या होत झालं पातळ आणि इन्कम टॅक्स वाचवण्याच्या दृष्टिकोनातनं लोक HUF काढायला लागले. मग मी अरुण गोविंद देशमुख या नावाने माझं इन्कम टॅक्समध्ये माझं स्वतःचं मी IT भरतोय ते, मग अरुण गोविंद देशमुख HUF, मग AG Deshmukh HUF, असे 4-4 5-5 HUF काढायला लागले. आणि मग त्या HUF मध्ये मी समजा अरुण गोविंद देशमुख HUF मध्ये मी आणि माझी बायको, AG Deshmukh HUF मध्ये मी आणि माझी मुलगी, असं वेगवेगळं करत त्याची एक युनिक आयडेंटिटी व्हायची. त्या HUFचा पॅन कार्ड व्हायचं आणि त्या HUFला स्वतःची कमाई आणि इन्कम टॅक्स भरण्याकरताची एक सोय व्हायची. म्हणजे माझं उत्पन्न मी विविध प्रकारे वेगवेगळं असं करून ते कमीत कमी कर कसा भरता येईल याचा विचार करायला लागला. आता HUF मध्ये गंमत अशी होती की कुटुंब प्रमुख हा HUFच्या नावे संपत्ती पण घेऊ शकायचा. आता ती संपत्ती, हा संपत्तीमध्ये समजा आता मी आहे, तर मी माझ्या पश्चात माझ्या बायकोला किंवा मुलीला द्यायचं असेल तर त्याकरता प्रोसेस आहे, लेटर ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन असेल, रिलीज डीड असेल. पण HUF मध्ये काय होतं, करता जातो तर कर्त्याच्या पश्चात तो HUF उरलेले लोक त्यांच्यातला एक कर्ता नेमतात आणि तो ते पद आपोआप ग्रहण करतो.
म्हणजे HUF कधीच मरत नाही. जिथपर्यंत HUF मध्ये सगळेच जण जात नाही तिथपर्यंत HUF हा कंटिन्युअस राहतो. त्यामुळे कायदेशीर अस्तित्व हे कायम राहतं. स्वतःचं पॅन खातं असतं, हे एक वैयक्तिक गोष्ट आहे. मालमत्ता धारण करू शकतो हा एक भाग आहे. गुंतवणूक करू शकतो स्वतःच्या नावे हा एक भाग आहे. त्यामुळे HUF हे एक युनिक गोष्ट आहे. आजकाल पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे लिंक सुरू झाल्यामुळे त्याचा युनिकनेस बऱ्यापैकी कमी झालाय, पण तरी पण आजही HUFच्या नावाने खाती असणारे, पॅन कार्ड असणारे बरीच HUF आहेत. आणि या निमित्ताने HUF म्हणजे काय याची आपण माहिती घ्यायची होती, ती मला वाटतं मी तुम्हाला याच्यात कमी शब्दामध्ये तुमच्यासमोर मांडली. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथंच थांबतो. धन्यवाद.